नमस्कार, कसे आहात सगळे? काय म्हणतोय उपवास नव नवरात्रीचं? आज माळ आहे किती? चौथी चौथी माळ आहे आणि आजचा रंग पिवळा आहे, पिवळा आहे. आणि बघू शकताय खाऊ म्हणजे दररोज असतोच, पण जरा आता उपवास आहे म्हणून त्यामुळं जरासं वेगळं. तर मोसंबी आहे, दररोज एक मोसंबी खायची. <laughs> मोसंबी आणलेल्या ते असताना जरा थकवा दूर घालवतं ना, म्हणून मग मोसंबी आणल्या मी. आता एक सोलून दिलेले आहे उपवास असणाऱ्यांना मोसंबी. केळी पण आहेत, देशी केळी आहेत, बघू शकता देशी केळी. हे सगळं उपवासाचं एक खजूर आहे, खजूर जरा खोललं, थोडंसं खाल्लं खजूर. हे हे उपवासाच आहे, काय म्हणते त्याला, चिलीमिली, उपवासाचंच आहे. शाबूच्या पिठाचं ते असतं वाटतं, पण अजून खोललं नाही आणि खाल्लं नाही. नको म्हटलं, विकत आणलेलं आहे सगळं, पण घरचं पण आहेच. घरचं मी शाबू ते आपलं तळते, शाबूच्या पापड्या, वेपर्स हे सगळं तळते. हे बघू शकता, हे ते चवी चिप्स आहेत, हे केळीचे चिप्स, केळीचे चिप्स. आणि इथं हे किती छान आहे ते प्रवासाला म्हणून तेवढंच एक एका वेळेस खायचं म्हटल्यानंतर. चिक्की आहे, शेंगदाणा चिक्की मस्तपैकी, एक एक पॅक दहा रुपयाला असं भेटतंय. शेंगदाणा चिक्की असं दोनच राहिल्या, भरपूर आणल्या त्या, पाच सहा आणल्या होत्या चिक्की. आणि हे ते आहे शाबूचं पीठ आहे. मी शाबूचं पीठ, भगरचं पीठ आणि त्याचं पण पीठ आणलेलं, काय ते राजगिऱ्याचं आहे, ते डब्यात आहे, खोललेलं आहे. असे मी तीन पीठ आणलेले, हे खोललंच नाही अजून. हे पिशवी बघा, मालाची पिशवीतच आहे, त्यातनं काढलं आहे आपलं, घेणार होते, चला म्हटलं. हे शाबूचं पीठ आहे, भगर पीठ पण आहे आणि राजगिरा पीठ पण आहे. मी ते पण केलं काय, राजगिरा पिठाचे आणि आपलं त्याचं काय ते रताळ्याचे ते केल्या, घाऱ्या केल्या मस्तपैकी, त्यासाठीच आणलेलं. आणि ते त्या पिठाच्या भाकरी करतेच. हे शाबू आहे, शाबू आम्हाला लागतो कारण का सोमवार पण असतो, उपवास असतो. हे आहे भगर, एकदाच केली, भरून ठेवायचं भगर. आणि ही शेवसुद्धा उपवासाचीच आहे, उपवासाची शेव आहे ही. हे तो तोंडाला चव येण्यासाठी म्हटलं आणलं, तिखट आहे सगळं. हे आपले लाडू, राजगिरा लाडू, इकडं हे वेपर्स उपवासाचीच आहेत, उपवासाचा पॅक असं आहे मस्तपैकी खाऊ.
आता काढला पिशवीतून आणि ठेवायचा आहे भरून. इकडं आहे चकली, पण ही चकली खाण्यासाठी आहे, <laughs> उपवासाची नाही, खाण्यासाठी आहे चकली. चला, असं आहे मस्तपैकी उपवासाचा खाऊ. या, कोणाला आवडतंय मस्तपैकी बघा. चिरीमिली आहे, शेव आहे, उपवास. चलो इसी बात पे. आपलं काय चाललंय इकडं? लाईट लावते. हे ते वाव, किती मस्त आलाय. असं दररोज वाटते बरं का बघेल तेव्हा. सकाळी जरा थोडं ते असतं, आता हे जरा छान वाटलंय. अशीच आमची प्रगती होऊ दे देवा, देवी देवी. चलो इसी बात पे लागतं आता कामाला.